नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की कला आणि अद्वैत तर एकमेकांबरोबर खूप भांडत असतात. मी मी तू तूचं भांडण हे सुरूच असतं, परंतु आता अद्वैतने कलाचा हा जगदंबा भांडार जेव्हा जळत होते तर त्या आगीतून कलाचा जीव वाचवलेला असतो आणि कलाचा जीव वाचवून त्याने आपला स्वतःचा जीव मात्र धोक्यात घातलेला असतो. आणि त्याच वेळेस मात्र कलालाही अद्वैतवरच्या प्रेमाची जाणीव होते. कला हळूहळू अद्वैतची खूप काळजी घेत असते. अद्वैतचा होणारा त्रास कलाने सर्व काही बघितलेला असतो. तेव्हा कला ही ठरवलेलं असतं की अद्वैत फक्त अरे तू शुद्धीवर ये, मी तुझ्याबरोबर भांडणार नाही, तुझं वाटेल ते ऐकेल, तू फक्त आता शुद्धीवर ये म्हणून कलाला खूप अद्वैतची काळजी लागते. तेव्हा मात्र आता संगीता ही तर चांदेकरांच्या घरामध्ये आलेली असते, म्हणून अद्वैत आणि कला या दोघांना एकत्र कसे आणायचे आणि कला ही अद्वैतसाठी योग्य कशी आहे आणि अद्वैत कलासाठी हे ते कलाला पटवून देत असतात आणि अद्वैतला सुद्धा. प्रेमाने संगीताही त्यांना जवळ आणण्या आणण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सरोज मात्र प्रत्येक वेळेला कलालाही लांब धिडकारून लावत असते की काही झालं तरी कला या अद्वैतसाठी योग्य नाही. कारण आता जो काही सरोजचा गैरसमज झालेला असतो, कारण सरोजने जे जेव्हा नैनाला सून म्हणून म्हणजे अद्वैतने सिलेक्ट केलेले असते, परंतु नैनाने तर खूप मोठा धोका त्यांना दिलेला असतो. आणि त्याच वेळेस मात्र आता संगीताने कलाला नैनाच्या जागी उभे केलेलं असतं, म्हणून तेव्हा त्यांची फसवणूक झालेली असते. त्याच गोष्टीचा आत्तापर्यंत ते संगीता आणि कलावर त्याचा राग काढत असतात की त्यांचा गैरसमज होतो की नक्की संगीता आणि कला ह्या खोट्या आहेत, परंतु कला मात्र ही स्वाभिमानी असते, ती कायम आपला स्वाभिमान जपत असते आणि अद्वैत जवळून सुद्धा ती लांब राहण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता संगीता म्हणत असते की हे बघ, संगीता तिला हे पटवून देते की जावे बापू खरंच अगदी अगं दिसते तसे नाही, ते खूप अगदी फणसासारखे जरी बाहेरून काटेरी असले तरी आतमधून मात्र ते खूप मऊ आहेत. त्यामुळे कला बाळा, मी तुला जे काही सांगते अगदी तोच तू विचार कर. अगं तुमची जोडी तर अंबाबाईने बनवली, मग ही काही झालं तरी ही जोडी तुटणार नाही आणि जरी तुटली तरी मी मात्र ती तुटून देणार नाही, असे संगीताने ठामपणे कलाला सांगितलेले असते. तेव्हा संगीता कलाला विचारते की कला, नेमकं तुझ्या मनात काय आहे की तुला हे नातं पुढे टिकवायचं की नाही, की तुला घटस्फोट घ्यायचा. तेव्हा मात्र आता कलाचा हा निर्णय जो आहे तर त्यामध्ये संगीताची तिला साथ असते की जो काही निर्णय घ्यायचा तो कला तू घे, परंतु आता मात्र त्या निर्णयामध्ये तू फेरबदल करू नको. आणि मला तर योग्य हेच वाटतं की कला तू जावे बापूंचा विचार करावा. अगं ते कितीही तुझा रागराग करत असले परंतु तुझ्याविषयी जी काही त्यांच्या मनात तळमळ आहे ती मी ओळखलेली आहे. त्यामुळे कला एक नवरा म्हणून तू त्यांना समजून घ्यावं आणि त्यांचा नवरा म्हणून स्वीकार करावा. तेव्हा कलाने आता अद्वैतचा नवरा म्हणून स्वीकार केलेला असतो आणि यामध्ये आबांची तर संगीताला साथ असते. आबांना हे नेहमी वाटत असते की काही झालं तरी माझे कला आणि अद्वैत हे एकमेकांसाठी योग्य आहे आणि त्यांनी कोणतंही असं काम एकत्र येऊन केलं तर ते काम छान होतं असं अंबाबाईच्याच मनामध्ये आहे. तेव्हा मात्र आता आबासुद्धा खूप खुश असतात, कारण संगीताने त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला असतात, म्हणून आबा हे संगीतावर खूप खुश असतात. तेव्हा हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर कला ही अगदी फारच अद्वैतची काळजी घेते. अगदी जीवापाड ती त्याच्यावर प्रेम करत असते. अगदी स्वतःची काळजी न घेता प्रत्येक त्याचं जे काही नाश्ता, चहा वगैरे आणि अद्वैतला आराम मिळावा या प्रत्येक गोष्टीची ती अगदी काळजी घेत असते. अगदी त्याचे अंगावरचे कपडे चेंज करून अगदी मेडिसिन्स आणि नाश्ता, जेवण वगैरे काही स्वतःच्या हाताने ती सर्व करत असते. तेव्हा कला अद्वैतची इतकी काळजी घेते म्हणून अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयी एक वेगळीच अशी खास इमेज निर्माण होते की खरंच कला ही चांगली आहे. आपण जसे कलाला समजत होतो कला तशी नाही, कला ही नयनापेक्षा खरंच श्रेष्ठ आहे आणि कला नयनापेक्षा सुद्धा अगदी अतिउत्तम आहे हे अद्वैतने ओळखलेलं असतं. त्याविषयी त्याच्या मनामध्ये अगदी सॉफ्ट असा कॉर्नर निर्माण झालेला असतो. त्याचवेळेस मात्र हे सर्व काम करताना कला खूप नाराज असते. तिला आपल्या जगदंबा भांडारची आठवण होते, कारण तेच आपल्यासाठी सर्व काही होते आणि त्यातून आपले आईवडील पोट भरत होते. जे काही कर्ज आहे तर ते कर्जाचे हप्ते आपण त्यातून फेडत होतो, म्हणून कलाला आपल्या जगदंबा भांडारची आठवण होते. आणि कलाला नाराज बघून अद्वैत तिला विचारतो की कला अगं काय झाले, कसला विचार करतेस? तेव्हा कला म्हणते की काही नाही, मला माझ्या दुकानाची खरंच खूप आठवण आली आणि आज माझ्या आईबाबांचं जीवन पूर्णपणे त्या दुकानावर अवलंबून होतं. लहानपणापासून आम्ही त्या दुकानात कष्ट करायचो आणि आमचं जे काही दररोजचं नियोजन आहे तर ते त्या दुकानावर चालत होतं. तेव्हा अद्वैत म्हणतो की कला अगं तू काळजी करू नको, तू जसे डिझाईनचे काम करते तर मी त्यातून तुझ्या आईवडिलांचे जे काही हातभार आहे कर्जसुद्धा फेडण्यासाठी तुला मदत करेल, परंतु तू मात्र नाराज होऊ नको आणि अशी उदास राहू नको, मी तुझी प्रत्येक वेळी साथ देईन. तेव्हा कलाच्या मनात आणखीन अद्वैतविषयी प्रेम निर्माण होते. कला म्हणते की अरे अद्वैत, खरंच आता माझ्या सर्व स्वप्नांचा असा म्हणजे नायनाट झाला, आता मी काय करू, आई बाबा काय करतील, यापुढे कसं होईल, म्हणून मला खरंच माझ्या दुकानाची खूप आठवण येते. तेव्हा अद्वैतला सुद्धा खूप गिल्टी फील वाटते की नक्की आता हे दुकान कलाचे कोणी जाळले असेल. तेव्हा तो कलाला म्हणतो की काही झालं तरी आपण हे जेणे कोणी केलेले आहे त्याला आपण शिक्षा देऊ, कला तू टेन्शन घेऊ नको.
तेव्हा मात्र आता अद्वैत आणि कला एकमेकांची खूप काळजी घेत असतात आणि संगीता ही कलाला म्हणत असते की कला, तू आता अद्वैतचा नवरा म्हणून स्वीकार तर केला. कला म्हणते की हो आई, मी अद्वैतचा आता मनोही मन नवरा म्हणून स्वीकार केलेला आहे. परंतु आता संगीता म्हणत असते की यापुढे मी तुला जे सांगते अगदी तेच तू ऐकायचं. अगं अद्वैतरावांना लहानपणी आईवडिलांचं प्रेम मिळालं नाही आणि लहानपणापासून ते आपल्या वडिलांच्या प्रेमासाठी अगदी भुकेले राहिले. त्यामुळे आता तू अगोदर सरोज मॅडम आणि जे काही प्रदीप आहे त्यांना एकत्र आणायचे. तेव्हा कला म्हणते की हो बाबा आणि आई या दोघांना मी एकत्र आणेन म्हणजे आणेलच, परंतु त्या अगोदर बाबा नेमकं बाहेर का राहतात, नेमकं ते घरामध्ये का थांबत नाही, त्यांचं मन घरामध्ये का लागत नाही, हे सर्व आता मी शोधणार म्हणजे शोधणारच. तेव्हा कलाने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि त्यामध्ये संगीता आणि आबा कलाची कायम साथ देत असतात. तेव्हा आता जेव्हा प्रदीप हा बाहेर गेलेला असतो, एके दिवशी प्रदीप घरी येतो. घरी आल्यानंतर कला ही डायरेक्ट प्रदीपला सर्व काही विचारते की बाबा अहो तुम्ही कायम असे बाहेर का राहतात? आणि तेव्हा श्रीकांत सर्व काही त्यांच्यामधील जी का म्हणजे गोष्ट घडलेली आहे त्याबद्दल तो कलाला सर्व सांगतो. कला अगं या घरामध्ये मी थांबला असतो, परंतु जेव्हापासून सरोज या घरामध्ये आली तेव्हापासून मात्र सरोजने फक्त तिचा स्वतःचा विचार केला, माझ्याकडे कधीही तिनं लक्ष दिलं नाही आणि ती तिचा बिझनेस आणि ती यातच ती मग्न होते. तिला कधीही आपल्या नवऱ्याचं प्रेम आणि व काही अशा कोणत्याच गोष्टी ह्या महत्त्वाच्या वाटत नव्हत्यात. फक्त तिचा तो असा रूढ स्वभाव आणि फक्त तिचं जे काही ते आबा ते आबा जे सांगतील अगदी तेच ती आत्तापर्यंत ऐकत आली. तिने ह्या कुटुंबासाठी खूप काही केलं आणि अद्वैतसाठी खूप काही केलं, परंतु तिच्यात आणि माझ्यामध्ये खूप काही असा बदल होता. मी कधी सरोजला समजून घेतले नाही आणि सरोजने सुद्धा कधीही मला समजून घेतले नाही. त्यामुळे मी बाहेर असतो आणि बाहेरच आता प्रदीपचे काहीतरी असे संबंध असतील हे कलाच्या लक्षात आलेले असते, कारण बाबा तर कायम बाहेर असतात. मग नक्की यांच्याबद्दल आता काय ते आपण म्हणजे शोध घेऊयात आणि आपल्याला त्यांच्याबद्दल काहीतरी कळेल. परंतु आता मात्र प्रदीपने सांगितलेलं असतं की कला काही झालं तरी सरोज आणि मी एकत्र नाही येऊ शकत. तेव्हा कला ही सरोजला म्हणजे प्रदीपला आणि सरोजला एकत्र करण्यासाठी खूप काही असा प्लॅन करते आणि त्यात ती अद्वैतची मदत मागत असते. परंतु अद्वैत म्हणत असतो की नाही, आत्तापर्यंत ते कुणाला शक्य झाले नाही आणि मलासुद्धा कधीही बाबांचे प्रेम नाही मिळाले. परंतु आता प्रदीपला ही कलाची आवड असते. कला जे काही सांगत असते की अगदी प्रदीप तसेच करत असतो, कलाची तो योग्य प्रकारे साथ साथ देत असतो. तेव्हा कला ही प्रदीपची आवडती सून तर होते, परंतु आता कलामधील जे काही अद्वैतची काळजी ती घेते, स्वतःच्या काळजीचा ती विचार करत नाही. प्रत्येक क्षणोक्षणी ती अद्वैतला संकटातून मदत करत असते आणि जे चांदेकरांसाठी योग्य आहे अगदी कला त्याच पावलावर पाऊल टाकून चालत असते. नैना आत्तापर्यंत जे काही वागते त्यात नैनाचे वागणं हे घरातील कुणालाही पटत नाही, कारण आता नैनाने जे काही ह्या चांदेकरांच्या घरापासून इतकं मोठं सत्य लपून ठेवलेलं असतं की अगदी ते सत्य आता सर्वांसमोर येणार असतात आणि नैनाने जे काही खोटं वागल्याचं जे काही केलेलं आहे तर ते नै सर्वांच्या समोर येऊन शेवटी कलाच कशी श्रेष्ठ आहे हे सर्वांनी ओळखलेलं असतं. तेव्हा हा अद्वैत हळूहळू कलाच्या प्रेमात पडतो. कलाने तर त्याला स्वीकारलेच असते, परंतु कला ही अद्वैतला म्हणजे नवऱ्याचा हक्क देते आणि कला त्याच्या प्रत्येक जे काही वागणं बोलणं आहे ते आता समजून घेत असते. अगदी शांत राहून ती का अद्वैतला काही मागे उत्तर देत नाही. त्यामुळे अद्वैतसुद्धा आता कलावर खूपच खुश होत असतो की काही झालं ते कला त्याच्यासाठी योग्य आहे हे त्याच्या लक्षात येते. आणि आता सरोज आणि प्रदीप या दोघांचं नातं सुरळीत होण्यासाठी कला प्रयत्न करते आणि त्यात ती यशस्वीसुद्धा होते हे मात्र आता अद्वैतनं ओळखलेलं असतं. परंतु एक दिवस मात्र जेव्हा कलाने केलेल्या प्लॅननुसार प्रदीप हा एकटाच रूममध्ये असतो आणि सरोजही तेथे येते, तेव्हा मात्र कलाने त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी एक प्लॅन केलेला असतो. कारण प्रदीपला ती म्हणलेली असते की काही झालं तरी तुम्ही सरोज व म्हणजे आईंची माफी मागा, जर तुम्ही माफी मागितली तर खरंच त्यांना त्यांची चूक लक्षात येईल आणि तुम्ही तुमच्या मनाचा मोठेपणा दाखवा आणि त्यांची माफी मागा. तेव्हा सरोज कलाचे ऐकतो आणि कलाचे ऐकल्यानंतर तो कलाला अगोदर त्याने सांगितलेलं असतं की माझ्याकडून एक खूप मोठी चूक झालेली आहे, कारण जेव्हा मी बाहेर होतो तेव्हा मात्र माझ्याकडून असे अनैतिक असे संबंध घडले आणि मात्र आता फक्त म्हणजे जिच्यावर प्रेम करत होतो ती नाही या जगामध्ये, परंतु तिची मुलगी मात्र या जगामध्ये आहे, म्हणून मी तिच्यासाठी आता खूप काही असं करण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा कलाला हे ऐकून धक्का बसलेला असतो. कला म्हणत असते की काही झालं तरी आपण तो विषय नंतर म्हणजे सर्वांसमोर आणूयात, परंतु त्या अगोदर मात्र मी हे कुणाला सत्य सांगणार नाही, परंतु तुम्ही आता सरोज आईंची आहे ती मोठ्या मनाने माफी मागा. तेव्हा सरोज ती रूममध्ये असते आणि प्रदीप तेथे येतो. तेव्हा प्रदीप हा सरोजची माफी मागतो आणि तेव्हा सरोजच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण इतक्या दिवसातून कधी एकमेकांशी न पटणारे दोन व्यक्ती म्हणजे जे नवरा बायको असतात तर ते एकमेकांशी अगदी आनंदाने राहायला सुरुवात करतात. अद्वैत हे बघून कलावर खूप खुश होत असतो, कारण जे आत्तापर्यंत कुणाला शक्य झाले नाही तर ते कलाने शक्य करून दाखवले. आपले आई बाबा एकत्र आलेत हे सर्व बघून अद्वैतला खूप आनंद होतो आणि अद्वैतसुद्धा हा कलाला आपला बायको म्हणून स्वीकारतो. कलाने तर त्याला हक्क दिलेलेच असतात.
कलाही सुद्धा अगदी अद्वैतचा नवरा म्हणून स्वीकार करते आणि दोघांमध्ये अगदी प्रेमाचं नातं तयार होते. तेव्हा दोघेही अगदी खुश असतात आणि एकमेकांबरोबर अगदी आनंदी राहायला सुरुवात करतात. आणि असे करता करता कलाला अद्वैत म्हणजे पासून अगदी ती प्रेग्नेंटसुद्धा लवकरच तिची ही प्रेग्नन्सीची जी काही न्यूज आहे तर तीसुद्धा चांदेकरांच्या समोर लवकर येते आणि आबा तर ही न्यूज ऐकून खूप खुश होतात, कारण कला ही या घरासाठी कशी योग्य आहे. अगदी सरोजच्या पायावर पाय देऊन कलाने या घराला, या बिझनेसला सांभाळलं म्हणून आबा कलावर खूप खुश होतात आणि कलाला उत्कृष्ट सून म्हणून चांदेकरांची असे मान देतात. तेव्हा सरोजसुद्धा ही कलाची माफी मागणार असते आणि अगदी मोठ्या मनाने ती कलाला माफ केलेलं असतं, कारण आता सरोज आणि कला आणि असं जे प्रदीप आहे यांच्यातील नातं हे कलाने सुरळीत केलेलं असतं. ते दोघेही एकत्र येतात म्हणून अद्वैतसुद्धा हा कलाला स्वीकारतो. आणि परत जेव्हा कलाने जी काही त्याला गुड न्यूज दिलेली असते तर ती गुड न्यूज ऐकून अद्वैत आणखीनच खुश होतो आणि एक सरप्राईज म्हणून तो कलाला खूप छान असं सरप्राईजसुद्धा देतो. कला आणि अद्वैत या दोघातील प्रेम असेच वाढत वाढत जाते, परंतु रोहिणी आणि राहुल यांना मात्र ते काही देखवत नाही आणि नैनालासुद्धा कायम ते कलावर जळत असतात. काही ना काही प्लॅन करून ते कलाला खाली म्हणजे सर्वांच्या नजरेसमोरून खाली करण्यासाठी काहीतरी प्लॅन करत असतात आणि त्यात मात्र त्यांना कोणतेही यश मिळत नाही. तेव्हा आता कलाने जी काही प्रेग्नन्सीची न्यूज आहे तर ती चांदेकरांना दिलेली असते. घरात अगदी आनंदाचं वातावरण असतं आणि कलाचा जो काही सून म्हणून सरोजने स्वीकार केलेला असतो आणि तिची माफीसुद्धा मागितलेली असते. तर कलाने मोठ्या मनाने सरोजलासुद्धा हे आपण स्वीकारलेले आहे आणि मोठ्या मनाने मनाने तिने माफ केलेलं असतं. तेव्हा संगीता आपल्या कला आणि अद्वैतचा संसार बघून खूपच खुश होते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.